न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shrirampur तालुक्यातील अशोकनगर येथील वार्ड नंबर तीन मध्ये भगवान गौतम बुद्धांची जयंती साजरी करण्यात आली. भगवान गौतम बुद्धांच्या जयंतीनिमित्ताने प्रथम ध्वजारोहण करून परमपूज्य भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर बौद्धाचार्य भाऊसाहेब हिवराळे आणि निवृत्ती पगारे यांनी त्रिशरण, पंचशील, बौद्ध पूजा, भीमस्मरण, भीमस्तुती हे धार्मिक कार्यक्रम घेतले.
शरणं मयं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्जवचनं होतु मे जय मंगलम. नत्थि मे शरणं मयं संघो मे शरणं वरं एतेन सज्जवचनं होतु मे जय मंगलम. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
हे सर्व झाल्यानंतर अशोकनगर कारखान्याचे माजी चेअरमन सोपान राऊत यांनी आलेल्या सर्व भाविकांना गौतम बुद्धांच्या जयंतीनिमित्ताने हार्दिक शुभेच्छा दिल्या. तसेच ग्रामपंचायत निपाणी वडगावचे माजी सरपंच मुरली राऊत यांनी आपल्या भाषणात भगवान गौतम बुद्धांनी जगाला शांतीचा, प्रीतीचा, एकतेचा संदेश देऊन संपूर्ण मानवजातीला एक नवीन रस्ता दाखवून दिला असे सांगितले. त्याचप्रमाणे निपाणी वडगाव ग्रामपंचायतचे माजी सरपंच रवींद्र पवार यांनी सर्व बौद्ध धर्मियांना शुभेच्छा दिल्या. सामाजिक कार्यकर्त्या मीराताई पारदे यांनी देखील सर्वांना बौद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे ओवी प्रसाद काळे या आठ वर्षीय मुलीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर पोवाडा गाऊन सर्व पाहुण्यांची आणि आलेल्या भाविकांची मने जिंकले. सर्व पाहुण्यांनी तिच्यावर कौतुक आणि बक्षिसांचा वर्षाव केला.
धन्यवाद. यीशु के बाइबल पर क्रिश्चियन चलता है, वेदों और पुराणों पर, के संविधान पर पूरा हिंदुस्तान चलता है, पूरा हिंदुस्तान चलता है. पोवाडा भीमरायाचा, पोवाडा भीमरायाचा, वीर पुरुषाचा, शिल्पकाराचा, ज्या घडविला, ज्यान माणूस घडविला, सत्य ज्ञानीसी घडाविला, सत्य ज्ञानीसी घडाविला, मानव धर्म जागविला, मानव धर्म जागविला, जी जय भीम बोल बाला, जी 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 जय जय भीम बोल बाला, अजी जी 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 जी.
या कार्यक्रमाकरिता प्रमुख पाहुणे म्हणून अशोक कारखान्याचे माजी चेअरमन सोपान राऊत, निपाणी वडगावचे माजी सरपंच रवींद्र पवार, मुरली नाना राऊत, आबासाहेब राऊत, निपाणी वडगावचे विद्यमान सरपंच योगिता देवकर आणि उपसरपंच जगन्नाथ जाधव, सामाजिक कार्यकर्ते योगेश देवकर, मीरा पारधे, बाळासाहेब ढोरमारे, जाधव सर, दांडगे सर, ज्योती कदम, भैरवनाथ ढोरमारे हे उपस्थित होते. या कार्यक्रमाकरता अशोकनगर आणि निपाणी वडगाव परिसरातील शारदा पारखे, छाया थोरात, श्यामल जाधव, उज्ज्वला जाधव, सविता बोरुडे, सीता बोरुडे, रोहिणी दांडगे, भीमा येवले, दीपा जाधव, उषा साळवे, शारदा साळवे, पूर्णाबाई थोरात, रोहिणी बोरुडे, पल्लवी थोरात, चंद्रकला थोरात, आशा पारखे, दीक्षा साळवे, वैशाली काळे, पद्मा बोराडे, लक्ष्मण मोरे, अजय साळवे, उमेश जाधव, अजय जाधव, दिलीप जाधव, ताराचंद पारधे, रामदास बोरगे, सिद्धार्थ थोरात, सार्थक साळवे, मुरलीधर साळवे, किरण हिवराळे, अतुल बोर्डे, अजय वैरागर, रऊफभाई सय्यद, जुबेरभाई सय्यद, संगीता हिवराळे, महालेताई, करुणा हिवराळे, राणी हिवराळे, रंजना दाभाडे, संतोष जाधव, सविता जाधव, सुनीता शिंगारे, कुसुम त्रिभुवन, शकुंतला साळवे, बेबी शिरसाट, द्वारका पारखे, लक्ष्मी मकासरे, सुरेखा चक्रनारायण, मंगल कदम यासह अनेक भाविक हजर होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता अशोक बोरुडे, गणेश थोरात, नंदू जाधव, अरुण बोरुडे यांनी परिश्रम घेतले. तर शेवटी सर्वांचे आभार प्रशांत राजे शिंदे यांनी मानले. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.